पर्यंत जर विचारलं ना तर तुमच्या डोळ्यात पाणी येईल. तुम्ही सांगताल की दादा माझं माहेर तिथपर्यंत जोपर्यंत माझ्या माहेरामध्ये माझी आई जिवंत आहे ना तोपर्यंत माझं माहेर. ए आई, आई तुला आठवत आहे तुम्ही माहेराला जायच्या, माहेरी गेल्या का तुमच्या पिशीमध्ये कांदे बटाटे लसूण मिरच्या भरणारी कोण होती का? आई होती ना. पण ती गेल्यानंतर तुमच्या माहेरातले कांदे संपतात, बटाटे संपतात, लसूणही संपतो, मिरच्या संपतात. तुम्ही म्हणता आता जायचं तरी कोणाकरता, जिच्याकरता जायचं होतं तीच निघून गेली. माहेराचं महत्व लय मोठं असतं. आई ती आईच असते. कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी येईल. काय करते आई सांगू का? तीन बांधल गरट दिला पिलाना विसाव, तीन बांधल गरट दिला पिलाना विसावा, घेऊन या पंखा काली बरविला मुखी चारा, ओढ रक्ताची लागली लागे चावूल फुटाया, आज गाया पक्षिनी जाई पिलाना भेटाया, माय मंदिर आलले लागे कळस फुटाया, माय मंदिर आलले लागे कळस फुटाया, आज गाया पक्षिनी जाई पिलाना भेटाया. आई ते आईच आहे. सांगू को तुम्ही म्हणता ना आई तुला काय कळत नाही. अरे वेड्या हो, लहानपणी आपल्याला जर काही कळत नव्हतं, तिला जर काही कळत नव्हतं, तर लहानपणी तिनं आपल्या डोळ्यामध्ये काजळ भरवण्याच्या ऐवजी मिरचीची पावडर नक्की भरवली असते. वास्तव आहे, खरं आहे, पण कटू आहे, पण सत्य आहे. लोकांना विश्वास बसत नाही. आपण बस सहजच बोलता बोलता मला वाटतं कीर्तनातून इनपुट सुद्धा आउटपुट थोडं निघलं पाहिजे महाराज. नुसती कीर्तन करून उपयोग नाही, त्याच्यातलं काहीतरी लोकांनी वास्तव्यात उतरवलं पाहिजे, तेव्हा ती खरी कीर्तन झाली. नाहीतर कीर्तनकार येतील, कीर्तन करतील आणि निघून जातील, हे नाही झालं पाहिजे. कीर्तनातून काहीतरी शिकायला पण आम्हाला मिळालं पाहिजे. आई वडिलांचं महत्व मोठं आहे. मग तुम्ही म्हणता की तुमचे आई वडील सांगा, आमचे आई वडील आम्हाला रडवलं, डोळ्यातून पाणी काढलं आमच्या. तुमचे आई वडील सांगा. आता दीपक दादा असतील, आमचे सर असतील, सगळ्यांनी मला, आमचे रामाणे महाराज असतील, सगळ्यांनी मला फोन केले प्रेमोत्सव, सगळ्यांनी फोन केले. यांचं प्रेम माझ्यावर अविस्मरणीय आहे, मी विसरणार नाही. पण रोज महाराष्ट्र येतो मी. महाराष्ट्रामध्ये फिरत असताना लोक कार्यक्रमाला असतो फोन करतात, चला महाराज, चला महाराज. पण एकदा की कार्यक्रम संपला ना, महाराज गाडीत बसले ना, महाराज महाराज इथून रोडला लागल्यानंतर महाराज कोणत्या पुलावून खाली उतरले का कोणत्या नळीत घुसले, कोणाला घेणं देणं नाही. पण सांगू, माझी गाडी माझी जन्म देणारी आई आहे, आईसारखं मोठं कोणी नाही. म्हणून सांगून जाईल, प्रेम करायचंय एखाद्या अभिनेत्रीवर प्रेम करण्यापेक्षा मला वाटतं जन्म देणाऱ्या आईवर प्रेम करून बघा. जगातली सगळ्यात मोठी संत आई आहे, आई. म्हणून या आईवर प्रेम असलं पाहिजे. ज्याची आई नस, ज्यानं आईची सेवा केली त्यानं जन्मातलं महत्वाचं गणित आहे. ए एका ठिकाणी एका हिंदी कविकाराने लिहिलेलं आहे, मला कविता गाण्याचा आनंदच आहे, किती गोड लिहिलंय. जग से जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूं माई, माही रे माही रे, तेरे बिन मैं तो अधूरा रहा. जीना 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 रे उडा गुलाल, माही तेरी चुनरिया लहरावे. जगात सगळ्यात मोठी माय आपली आई आहे. म्हणून संत रूपे माय जवळ कधीतरी जावं आणि संतांची पहिले पाय पकडायचे धरायचे असतील तर ते आमचे संत आहेत. आणि इथं सुद्धा आमचं भाग्य उजळवता येतं. कुठं ही जन्म देणारी आई ना, इथं भाग्य उजळतं का? पुरावा देऊ का? पुरावा असा आहे, सध्याच्या काळामध्ये कोणाला धक्का जरी लागला ना ना बरं का, धक्का जरी लागला, तुम्ही काय घेतली माणसं आहे माहिती कदाचित आवाज घेईन. सध्या कायदा एवढा कठोर आहे, कोणाला धक्का जरी लागला आणि कोणाच्या शरीरातून रक्त जरी निघालं, हाफ मर्डर नावाचा गुन्हा लागू होतो. होतो का नाही? बोला बोला, होतो का नाही? होतो. पण एकमेव कोर्ट असा आहे, तुमचा कोणताही गुन्हा होऊ द्या, तो गुन्हा माफच केला जातो. त्या कोर्टाचं नाव तुमची तुमची आई. म्हणून.